सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. फोनवाले या मोबाईल शोरूमचा उद्घाटन समारंभ. कार्यस्थळ Shrimant Shankarrao Suravase complex, station road, Pandharpur.
ते कुणबी दाखला तर आम्हाला नको का कुणबी दाखला? काय प्रयत्न केला तुम्ही त्यासाठी? तुम्ही काय प्रयत्न केला नाही? तुम्ही उलट मराठा समाजाला विरोधच करताय, विरोध करत आलाय.
एक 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 मिनिट ऐका, एक मिनिट, एक अजिबात नाही, चुकीचे स्टेटमेंट होती.
दादांचं स्टेटमेंट द्यायला वेळेस दादांनी माफी मागितली. आधी स्टेटमेंट दिलं का नाही विरोधात? ऐका ऐका, आम्ही तुमच्या मागे काम करतोय, तुम्ही अर्ध्या तासाला वेगळा निर्णय घ्याला.
2 मिनिट
कधी राष्ट्रवादीत तर कधी अजितदादा गटात तर कधी भाजपच्या वाट्यावर, तर आम्हाला ते मान्य नाही.
तर
समाजासाठी तुम्ही काय केलं त्याचं उत्तर द्या. आणि आता इथनं पुढचं उद्घाटन आणि इथं पुढं गावात गावबंदी असल्यामुळे येऊ नका ही नम्रतेची विनंती करतोय तुम्हाला हात जोडून.
नाही नाही, गावबंदी
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक झाला आहे. अनेक राजकीय नेत्यांना मराठा समाजाच्या तरुणांच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. विकास कामांच्या उद्घाटनासाठी आलेल्या एका आमदार पुत्राला मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागलंय. पंढरपूर तालुक्यातील तुंगत येथील मराठा समाजातील तरुणांनी माढ्याचे अजित पवार गटाचे आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र तथा जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजित शिंदे यांना येथील मराठा समाजाच्या तरुणांनी जाब विचारत गावबंदी असताना तुम्ही गावात आलाच कसं, असा संतप्त सवाल उपस्थित केला. तरुणांच्या आक्रमक भूमिकेमुळे आमदार पुत्राला विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन न करताच माघारी फिरावं लागलंय.
छत्रपती शिवाजी महाराज की! निधी उद्घाटन इथनं पुढचं करायचं नाही, अजिबात करायचं नाही, अजिबात करायचं नाही.
नाही नाही, आपण यांना उद्या देऊ की सूचना बाबा, इथनं पुढचे उद्घाटन थांबव.
उद्या नाही ना काय नाही. ऐका ऐका, गावबंदी ठराव केलाय आम्ही.
मला एक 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 ऐका एक मिनिट, त्यांच्या गावबंदीच्या ह्याला तुम्ही विरोध करायची काय कारण नाही, त्याला पाठिंबा देऊ आपण.
गावात कुठे आलाच कसा?
तुम्ही गाव लेवलला तुमच्या तुम्ही नारळ फोडून करा ना उद्घाटन. आम्ही करावं असं पण काय नाही. केलं एक उद्घाटन, त्यांनी काय सांगितले, त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली.
तुम्ही गावात आलाय, तुमचा मान ठेवलेला आहे आम्ही.
मग त्यांची भूमिका जी आहे ती आपण पाळू ना, काय कशासाठी विरोध करायचा?
पहिलं उद्घाटन तुम्हाला करू दिलंय.
जे त्यांच्या पद्धतीनं असेल त्याप्रमाणे आपण वागू ना, काय अडचण काय? तुमच्या तुम्ही गाव लेवलला गावातल्या सरपंचाच्या हस्ते नारळ फोडा, काही अडचण नाही. निधी अजून मागा, निधी आपण मंजूर करून घेऊ. पण जी आता त्यांची भूमिका आहे ती सगळीकडेच भूमिका आहे, त्याला विरोध करायचा आपलं काही कारण नाही.
नाही नाही, विरोध नाही.
त्या भूमिकेला आपला 100% पाठिंबा आहे.
शेवटी ते तर काय आपल्याच बरोबर आहेत की ते काय चळवळीतली सगळीच आहे ते.
त्याच्यामुळे त्यांचं काम ती करते, ती योग्य करते, त्याला पाठिंबा देऊया आणि आपण मार्गस्थ होऊ.
हो, चालेल.
बाकीची जी काय भूमिपूजनाचे.